रेल्वे अपघाताच्या रोज अनेक बातम्या आपण ऐकत असतो. त्यापैकी बरेच अपघात हे त्यांच्या स्वतःच्याच चुकीमुळे झालेले असतात. कधी धावत्या लोकलमध्ये चढताना पाय घसरतो, कधी दरवाजात उभे असताना तोल जातो. लोकांना कितीही सांगितलं तरी ते ऐकत नाहीत. अति घाई संकटात नेई, असं म्हटलं जातं आणि ते खरंच आहे. अनेक प्रवासी रेल्वे प्लॅटफॉर्मवर असल्यावर ट्रेन पकडण्यासाठी धोकादायक प्रवास करण्याचा प्रयत्न करतात. वारंवार आवाहन केलं जात असलं तरी काही महानग असे असतात जे यातून कोणताही धडा घेत नाहीत आणि आपला जीव धोक्यात घालतात. कधी कधी ते मोठ्या अपघाताला बळी पडतात आणि मृत्यूही पत्करतात. सध्या अशीच एक रेल्वे स्थानकावरील घटना समोर आली. यामध्ये धावती ट्रेन पकडण्याच्या नादात तरुणी ट्रेनखाली गेली आहे. या घटनेचा थरारक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, तरुणी धावत रेल्वे प्लॅटफॉर्मवर येते, तोपर्यंत ट्रेन सुरू झालेली असते. तरीही तरुणी जीव धोक्यात घालून धावती ट्रेन पकडण्याचा प्रयत्न करते. मात्र पुढच्याच क्षणी तिचा तोल जातो आणि ती पडते. यामध्ये दिसत आहे, सुरुवातीला ती प्लॅटफॉर्मवर फरफटत जाते, त्यानंतर ती प्लॅटफॉर्म आणि ट्रेनच्या मधल्या गॅपमध्ये पडते आणि ट्रेनखाली येते. हा व्हिडिओ बघूनच अंगावर काटा येतो. यावेळी प्लॅटफॉर्मवर असलेले दोन तरुण तिला वाचवण्यासाठी पुढे जातात, मात्र ते तरुणीला वाचवू शकले नाही. या अपघातात तरुणी थोडक्यात बचावली गेली असून तिच्यावर रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. या व्हिडिओवर भरपूर लाईक्स आणि कमेंट येत आहेत. त्या आरपीएफ महिलेचं नेटकऱ्यांकडून कौतुक केलं जातंय. यापूर्वीही स्टेशनवर अशा अनेक घटना घडल्या आहेत, तरीही लोक यातून धडा न घेता अशीच स्टंटबाजी करत जीव धोक्यात घालतात.